हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस खरं तर मला ब्लॉगची सुरुवात सकाळपासून करायची होती, पण आता वाजले जवळजवळ पावणे दोन वाजलेत, कारण इतका घाईमध्ये गेला ना आजचा दिवस. कारण फर्स्ट शिफ्ट असली की सगळं मला बघा राडा, पार्सल पॅकिंगचा तो राडा आहे आणि त्यात रुद्राची स्कूल होती, त्याच्यामुळे त्याला घ्यायला जा आणि नंतर घेऊन या. तर मला एका विषयावरती बोलायचं आहे, जो मी परवाचा एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यात मी बोलले होते की मला एका काकींचा पर्सनली डी एम आला होता, सीधा डी एम आला होता, कमेंट वगैरे नाही, सीधा डी एम. तर त्यांनी मला बोलल्या की तू खूप जास्त काम करते, मग लोक असं बोलतात की किती काम करते, इतकं कमवते, हे ते, मग नजर लागू शकते, असं त्या बोलल्या होत्या. मी तिथंच त्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं होतं आणि मला खूप छान वाटलं होतं त्या. आणि एकच नाही हा, तुम्ही जर त्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला ना माझा आजारीपणाचा, त्याच्या खाली कमेंट बघा, दहा तरी कमेंट असतील की तुला दृष्टी लागली असेल म्हणून असतील, तुमच्यातलेही बऱ्याच जणांनी केले असतील. तर मग आता इतक्या कमेंट आल्या तर त्या मुद्द्यावर बोलायला नको का सांगा. आता तुम्ही फॉलोअर्स सबस्क्रायबर आहात, तुमचं प्रेम आहे म्हणून आम्ही आहे, मग आता तुमच्याविषयी आम्ही बोलायलाच पाहिजे. तर एका मॅडमचा, ज्योती मॅडमचा मला सीधा कमेंट विमेंट काय नाही, सीधा त्यांनी डी एम केलाय मला. तर काय डी एम केलं तर सांगते मी, मस्त मोस्टली तर एवढं जास्त कमेंटकडे लक्ष, कमेंट तर आता जास्त बघतच नाही आहे, कारण वाचती रिप्लाय देत नाही आहे, फक्त वाचून ठेवते, लाईक करते आणि मग तुर पुढच्या व्हिडिओमध्ये त्याविषयी बोलते. पण त्यांनी सीधा मला डी एम केला इन्स्टाला, तुम्हाला स्क्रीनशॉट साईडला बघायला भेटेल. काय बोलली माहिती आहे ती, तू आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलंस की तुला नजर लागले आणि तुला कशी काय नजर लागेल, काळी कुठली, आणि तुझ्या नवऱ्यानं तरी तुला कसं पसंत केलं वगैरे, अशी म्हणजे तिची कमेंट आली. खरं तर नवऱ्यानं मला पसंत केलं नाही केलं, आमचं काय लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे, ह्याचा प्रश्नच नाही. पहिला मुद्दा, मी त्या व्हिडिओमध्ये एकदा असं नाही सांगितलं की मला दृष्ट लागली, सांगितलं आहे का डबल जाऊन रिपीट ज्योती मॅडम तुम्ही व्हिडिओ बघा. नाही तुमचं जरा जळफळाट जास्त झाला, धूरबीर झालाय का बघा घरामध्ये, इतकं जळताय, इतकं इतकं कोणी जळतं का दुसऱ्यावरती. आणि तुमचा जरा ना फोटो टाका, मला बघायचं आहे की तुम्ही कोणत्या मिस वर्ल्डसारखं दिसताय ते मला नेमकं बघायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही तेवढा आता फोटो टाका. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की हा व्हिडिओसुद्धा ती बघते, कारण प्रत्येक व्हिडिओ ते निरकून निरकून बघते, निरकून निरकून काय आहे काय आहे मला कळत नाही. जर मी तिला आवडत नाही, मी काळी दिसते, तर मग कशाला माझा व्हिडिओ बघायचा, नाही बघायचं ना बाई, स्क्रॉल कर. यूट्यूबवरती काय एकटा माझा व्हिडिओ नाही, करोडो दोन करोड किती व्हिडिओ असतील यूट्यूबवरती, का मी एकटीच तुला बरी घावते व्हिडिओ बघायला, माझाच बरा सापडतोय. पहिली गोष्ट जबल जाऊन त्या व्हिडिओमध्ये बघ की मी असं एकदाही म्हटलं नाही की मला दृष्टी लागली. मी असं म्हटलं की तुमचं म्हणणं आहे की मला दृष्टी लागली असेल त्याच्यामुळे तू बरी होत नाही आहे. आणि खरं सांगते ठणठणीत बरी झाली. ज्योती मॅडमचा डी एम आला ना, त्याच्यानंतर जरा मी त्यांना बोलले की तुम्ही लय जळताय, धूर झाला का वगैरे, त्या कमेंट त्या रिप्लायनेच माझं सगळं गेलं निघून, <laughs> सगळी दृष्ट बृष्ट गेली निघून. दृष्ट लागते का ना ह्यावर तर इतका माझा विश्वास नाही आहे.
आणि पण प्रत्येक आईचा विश्वास असतो की दृष्ट लागते आपल्या बाळाला. आता मला स्वतःला लागली का नाही मला माहीत नाही, पण मी असं एकदाही म्हटलं नव्हतं की मला दृष्ट लागली. दुसरी गोष्ट म्हणजे ना, असं बोलायचं नसतं की हे ते झालं ते असं झालं काळी ह्याहून त्याहून. मी काळे आहे, मला आवडते, स्वतःला मी आवडते. मी एकदाही म्हणत नाही की मी काळे वगैरे. आणि दुसरा प्रश्न सुंदरतेचा, जशी रिअल घरात आहे ना तशी मी तुमच्यासमोर प्रेझेंट होते. हे बघा, चेहरासुद्धा धुतलेला नाहीये, बाहेर ना आता पार्सल आहे बघा, पिशवी भरली दिसते. बाहेर गेली होती, रुद्रला घेऊन आली सोबतच. हे बघ, सगळं बघावं लागतं, क्राफ्टिंगचा पेपर घेऊन आले सगळं.
मग नका बोलू, तू नाही घेऊन ले, काका घेऊन आले.
हा रुद्रला काका घेऊन आले, ह्याला पण सगळं कळतंय. तर रुद्रला काकाने आणलंय, मी फक्त पार्सल द्यायला गेली होती आणि मग क्राफ्टिंगचा पेपर आणला होता. तर हे सगळं करावं लागतं बाहेर, पण मी अशीच जाते, काही मेकअप करत नाही. उलट माझे मिस्टर मला म्हणतात काहीतरी थोडं आवरकीन सर. मी म्हणते मला कोण बघणार आहे, माझं झालं लग्न आता, असं मी त्यांना म्हणत असते. आज जशी आहे ना तशीच जात असते. आता सुद्धा बघ चेहऱ्यावरती किती तेलकटपणा झालेला आहे. तर मला सुंदरतेशी काही घेणं देणं नाही असतं ना, तर मी माझे मी स्वतः कमावते. मी पार्लरला गेली असती, सारखी सारखी फेशियल केलं असतं, ह्याव त्याव केलं असतं, वॅक्स केलं असतं. अजून सांगते, माझा जन्मच सोडून द्या, पण मला जसं कळतंय लग्नाच्या आधी ना लग्नानंतर मी अजून हातावरची वॅक्ससुद्धा केलेलं नाही, वॅक्ससुद्धा क्लीनअप फेशियल हे कधीतरी करते, जर माझ्या गावाकडे वगैरे केली स्किन टॅन झाली तर. मी कधीही करत नाही. त्याच्यामुळे मला सुंदरतेचा प्रश्नच नाही, मला सुंदर दिसायचंच नाही मेन तर. मला काय मिस वर्ल्ड व्हायला तिकडं स्पर्धेमध्ये नाही जायचं की सुंदर होऊन. आणि तसंही काळ्या गोऱ्याचा काही संबंध नसतो. तुम्ही दिसायला कसं आहे, नाकी डोळे कसे आहे ह्याच्यावरती सुद्धा माहिती आहे. काही काही मिस वर्ल्ड काळ्याच असताना झाल्यात, कारण त्या सुद्धा सावळ्याच होत्या तरी पण झाल्याच की, कारण त्यांच्या चेहऱ्याकडे नुसतं गोरापणावर कुणी गेलं नाही, त्यांची नाकी डोळी सगळंच बघावं लागतं. डोळे कसे आहेत, नाक कसं आहे, रुद्राला बघा कसं आहे, सगळंच बघावं लागतं.
माझा पण दाखव, माझा पण दाखव.
त्याच्यामुळे असं बोलून नाही चालत की सुंदर. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे म्हणणं आहे तुमची मानसिकता बदला. तुम्ही सु समोरच्याला त्याला असं मनापासून ओळखा. नुसतं चेहऱ्यावरती सुंदर आहे कारण ह्याहून त्याहून ह्याहून त्याहून. मला माहीत नाही की मला नजर लागली होती का नाही, आणि जरी लागली असेल का नाही तरी ह्या ज्योती मॅडमचीच लागली असेल, कारण ह्याचं बोलणं ऐकूनच मला असं वाटलं की हिचाच माझ्यावर जास्त डोळा आहे की काय असं वाटत होतं. तर जाऊ द्या, जास्त नको विषय ताणायला, सोडून देऊया. तर मी पार्सल जमा करून आले बघा, आत्ताच आले. जमा करायला गेली होती, सॉरी करून आले, जमा करायला गेली होती आणि नेमकं पोस्ट ऑफिस बंद आहे. आता मला प्रश्न पडतो, माझ्याकडे स्कूटी असती ना तर मी मोठी दमनच्या तिकडे गेली असते, कारण दमनचं पोस्ट पोस्ट ऑफिस बंद होत बंद चालू होतं पण वेबसाईट चालत नव्हती. त्यामुळे हे पार्सल ना काढून ठेवणार आहे, कारण खूप चिमटत आहेत. पिशवीवरती टाकले ना की खूप चिमटत आहेत, त्याच्यामुळे मग याला काढून मी आता टाकीमध्ये ठेवते.
ओ माझे पार्सल.
किती होते? एक दोन तीन चार पाच सहा, हे सात आठ नऊ
सात आठ. अरे बघा माझे पार्सल किती.
दहा अकरा
माझा बर्थडे आहे.
हो गया तेरा. तर असले प्लास्टिकच्या कागदावाल्यांना काय नाही होत, तो कडक पेपर आहे ना त्यालाच फक्त आत्म थोडासा वरतून तो कडक पेपर असल्यामुळे होतो.
फुलं
तो पण वॉटरप्रूफ आहे, पण छोटे छोटे जे टोपडी वगैरे आहेत ना ते ह्याच्यामध्ये परवडते, कारण मग ह्याला डॉक्युमेंटमध्ये जातं आणि हे वाला आहे ना ते किलोवरती जातं, मग किती पण छोटं असू दे नाहीतर मोठं असू दे, मग टोपड्यावरती वगैरे परवडत नाही, मग त्याला असं देते.
टमाटर भले मजेदार बघ, टमाटर भले मजेदार. आ टमाटर भले
ह्याला पण काही होत नाही, घरी व्यवस्थित पोचतं, फक्त असं दुमडतं पिशवीमध्ये ठेवलं ना म्हणून.
टमाटर भले मजेदार.
थांब बाळा.
इसको चींटी ने खाया, हाथी को भी मंगाया.
तर आता मी विचारलं की कधी चालू होईल, तर ते म्हटले आज तर नाही उद्याच, पण खूप अर्जंट आहे. एक तर कुणाचं तरी बारसंच आहे, त्यांना इतके अर्जंट पिंक फ्रॉक टोपी घेतली, चार पाच महिन्याची पोरगी आहे आणि बेल्ट घेतला, इतके अर्जंट आहे की त्यांनी काल अर्जंटमध्ये पैसे भरून घेतलेला आहे. आणि नशीब कपडा होता म्हणून मी त्यांना रात्री थोडंसं जागून शिवला होता. तर आता तो मला काही करून द्यावा लागेल. आता रुद्राच्या पप्पाची वाट बघते, कारण गव्हर्नमेंटवाले ऑफिस आहे ना तीनला बंद होतं, आता प्रायव्हेटवाल्यांनाच बघावं लागेल. एक जणाचा आहे नंबर, तर तो ॲड्रेस मी त्यांना व्हॉट्सअप करते की हा ॲड्रेस तुमच्याकडे अवेलेबल आहे का, कारण खूप खेड्यातला असेल ना. आता जे अर्जंट आहे ते तर माझ्याच गावातला आहे. खरं तर त्यांनी ऑर्डर दिली तर मला ओळखत नव्हते, ऑर्डर दिल्यानंतर मी सांगितलं की मी पण जळभावीची आहे, त्यावेळेस त्यांना कळलं की ही तर आपल्या जवळचीच आहे. तर त्याच्यामुळे मग त्यांचं पण आहे, पण खूप खेड्यात आहे, त्यामुळे मला वाटत नाही कुरिअरनी जाईल. तरी पण रुद्रेचे पप्पा आला ना की त्यांना सांगेन की जाऊन बघा तुम्ही, ट्राय करा. तरी मी ॲड्रेस देईलच त्यांना की विचारते की हा ॲड्रेस जाईल का म्हणून. तर नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केलं आहे, तुम्हाला दाखवते. खूप झाले फॅन्सी ट्रॅडिशनल ट्रॅडिशनल, आत्ता आपले येणार आहे डेली यूजसाठी. हे बघा, सुंदर अशी डेली यूजच्या मुलीची फ्रॉक आहे. किती महिन्याची असेल तुम्ही गेस कराय. बघा मागच्या साईडला बटन आहेत, खालीपर्यंत बटन आहे. इथे पण हे ओपन होतंय. हे नाही ओपन जर केलं वरचो घालताना, कारण सोपं पडावं म्हणून, खूप लहान सहा महिन्याच्या खालच्या मुलीच्या आहे, झोपूनच असतात ना, बसत नाही, मग ते घालता येत नाही, तर त्याच्यासाठी खालपर्यंत बटन दिलेत. इथं मध्ये एक छोटीशी लेस लावले, खाली अशी फ्रील आहे.
दाखव दाखव.
हे बघ छोटी आहे ना, आणि फ्रील आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि किंमत सांगतेस, आणि त्याच्यासोबत फ्री आहे ही कॅप. हे बघा एकदम सुंदर अशी कॅप आहे. तर हे बघा जवळून दाखवते मी थोडं, खूप मस्त आहे. आतमधून पण हे बघा अस्तर आहे, कॅप आहे तिच्यासोबत. किंमत सांगते मी सगळ्यात शेवटी. त्यानंतर ही आहे दुसरी, म्हणजे एजनुसार आहे ती सगळ्यात शेवटी सहा महिन्याच्या खालच्या मुलीची आहे, सगळ्यात पहिलीवाली होती ती. आणि <clears throat> ही आहे एक वर्षाच्या खालची. हे बघा, साईडला सुंदर असा आम्ही फ्रिल दिलेला आहे. इथं मध्ये मी वेगळा पार्ट यूज केला आहे आणि त्याला खालीच असा दुसरा पार्ट यूज केला आहे. बघा, आतमध्ये अस्तर वगैरे नाही आहे कारण हे पूर्ण कॉटनचं आहे. आणि बॅक साईडला हुक लावलेत, हे बघा हुक लावलेला आहे तिथं. बॅकची फिनिशिंग पण तुम्ही बघा आतल्या साईडनं बाहेरच्या साईडनं. आणि ह्याला पण आम्ही गळ्याला असं लेस लावण्याला रेडी केलंय मस्त असं. त्यानंतर दोन वर्षाच्या मुलीचे, हिला सुद्धा छान अशी साईडला फ्रिल दिलेला आहे. हा कपडा खूप जास्त चांगला आहे, खूप म्हणजे जी क्वालिटी इतकी चांगली आहे ना, खूप मस्त आहे. तर वरच्या पार्टला अस्तर आहे, खालच्या पार्टला अस्तर नाही आहे कारण गरज नाही अस्तरची, काही ट्रान्सफर नाही दिसत वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ह्याला सुद्धा बॅकला बटन येणार आहे. हे बघा असं बटन आहे, बंद तर सगळ्याच फ्रॉकला राहणार आहे. त्यानंतर तीन ते चार वर्षाच्या मुलीला सेम एकातलीच बसून जाईल तीन ते चार वर्षाच्या मुलीला. हा सुद्धा पहिली जो होता ना प-, म्हणजे कपडे तर सगळेच अवेलेबल आहे, असं नाही की तुमची चार वर्षाचे तर हेच घेतला पाहिजे, तुम्ही फॅब्रिक कोणतेही सिलेक्ट करू शकता, फक्त ही अवेलेबल एवढी साईज येणार आहे असं मला दाखवायचं आहे. हिला सुद्धा बॅक साईडला बटन आहे, हे बघा इथे बटन आहे. त्यानंतर हिला फुगाबाई दिलेली आहे छोटीशी, आणि फ्रंट पार्टला हे बघा थोडंसं ना,
चला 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 चला
हे बघा थोडंसं डिझाईन केलेलं आहे बॅकला पण असं.
चला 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 चला.
पण डेली यूजला वापरा, इतकं छान आहे कॉटन आहे ना, किती जेवढं दिवस तुम्ही वापराल तेवढं ते भरून येणार आणि अजूनच जास्त छान दिसणार. त्यानंतर पाच वर्षाच्या मुलीची, हे बघा ही आहे पाच वर्षाच्या मुलीची. तिचा हा बॅक पार्ट असा आहे, फ्रंट पार्ट असा आहे. जवळून दाखवते झूम करून. हिला सुद्धा मी आम्ही तर वेगळी डिझाईन दिली, म्हणजे शोल्डर इथं आहे.
मम्मा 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 माझ्या मग जाला आता कला करू आला.
आ हा कर कलर कर, हा हा
मम्मा मम्मा हेला कलाचे हेला पण कर.
थांब, ते सुकू दे, ते सुकलं नाही अजून, सुकल्यावर तुला देते बघ, ओला आहे ते, त्याच्यावर कलर नाही बसणार. आणि हे बघा आतमध्ये असा शोल्डर इथपर्यंत राहणार आहे, इथे सुद्धा शोल्डरला पट्टी राहणार आहे. आणि तुम्हाला नको असेल ना ही फ्रिलवरची, तुम्ही काढून टाकू शकता घरच्या घरी, असं आहे. हे बघा इतका सुंदर असा हा आम्ही डिझाईन केलाय, म्हणजे मीच केलाय. आम्ही रुद्राचे पप्पा पण आता काम करू लागतात त्याच्यामुळे आम्ही असे येतं.
अरे मम्मा मला नाही आहे.
हां हे बघा कुठेही तर डबल शिलाई येणार नाही आहे, डायरेक्ट पॅक आहे, कुठे शिलाईची दुरीच येणार नाही.
मम्मा मम्मा मी याला कलाय करू
हा आता नाही, ते सुकू दे थोडे, ते ओले आहेत.
कुठे मी हात लावून बघू.
हां, कुठूनही धागे दोरे निघत नाही, एकदम पॅक शोल्डर आहे याचा, पॅक एकदम शोल्डर आहे.
मम्मा, हात लावून बघ, मला नाही आहे.
आणि जरी थांब बाळा दोन मिनटं थांब ना. आणि जरी फिटिंगला बरोबर नाही बसला, तुम्ही फिटिंग करू शकता, पण मोस्टली बसेलच, कारण बाप एकदम बरोबर आहे माझा. मापाचा जो चार्ट आहे ना तो पाठीमागे बंद आहे. हे बघा, आता या पाच वर्षाचीच आहे, पण पाच सहा साडेसहा वर्षापर्यंतच्या मुली घालू शकतात. मोठा आहे बघा, पाच आम्ही दिलेला आहे पाच, पण सहा साडेसहापर्यंत हा चालून जातोय. आता प्रश्न येतो की ह्या प्राईस किती आहे, तर जो लहानगीचा आहे ना, एक मे एक सहा महिन्यावालीचा आहे ना, तिची आहे अडीचशे रुपये. ह्याची म्हणजे पूर्ण फ्रॉकची किंमत आहे अडीचशे रुपये. एक वर्षाचीचा आहे ना तिचा आहे दोनशे ऐंशी रुपये. दोन वर्षाचीचा आहे तीनशे रुपये. आणि तीन व दोन आणि तीनला तेवढेच जाईल, कारण ती सेमच आहे फ्रॉक, काही फरक नाही. दोन पाणी पी बाळा. दोन वर्षाची असली आणि तीन वर्षाची असली तरी तेवढीच येते.
मम्मा, ह्याला कलर करू.
त्यानंतर चार वर्षाचीचाही तेवढीच येईल, म्हणजे थोडी मोठी येईल, तीनशे रुपयाच्या वर जाईल. आणि जी पाच आहे सहा,
ह्याला कलर करू.
हां सहा वर्षापर्यंत आम्ही देऊ श म्हणजे ती मोठी फ्रॉक आहे ना, सहा साडेसहा सातपर्यंत चालून जाईल मला वाटते, कारण रुद्र आता पाच वर्षाचा झाला, त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे ती. तर पाच सहा सात ह्याला बसेल ही. हिची प्राईज आहे साडेतीनशे रुपये, डेली यूजची आहे, साडेतीनशे रुपये आहे ह्याची प्राईज. तर तुम्हाला घ्यायची असेल तर मला नक्की मेसेज करा व्हॉट्सअपला. नंबर तर तुम्हाला सगळ्यांना आता माहीतच झालेला आहे, नसेल माहीत झाला तर लिहून घ्या, nine seven three double zero four one zero two one हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे ऑर्डर बुकिंगचा. तर तुम्हालाही घ्यायचं असेल तुमच्या डेली यूजसाठी तर तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याच्यासोबत आम्ही तुम्हाला वाटलंच तर हे रबर बँड देऊ, स्क्रंची देऊ, हेअर क्लिप देऊ, टोपी देऊ, जरी तुम्हाला ॲडव्हान्स म्हणजे अजून जास्त पाहिजे असेल त्याच्यामध्ये ॲडव्हान्स तर. तर चला आता आजचा ब्लॉग तर हा म्हणजे होईलच, पण आता मेन काम मला इम्पॉर्टंट करायचं आहे ती म्हणजे हा आता शिलाईचं काहीच होणार नाही. हा जो राडा पडलाय तेवढा थोडासा आवरणार आहे, सगळं भरून ठेवणार आहे, कारण रुद्राची उद्या आहे कॉम्पिटिशन आणि त्याची मला तयारी करायची आहे. त्याचं सॉन्ग रेडी झालं आहे, पण त्याला थोडं क्राफ्टनी हे बनवायचं आहे त्याचं, तर ते ब काय बनवते वगैरे तुम्हाला बघायला भेटेलच.
लाच.
तर आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि उद्या तुम्हाला रुद्राच्या फुल कॉम्पिटिशनचा व्हिडिओ बघायला भेटेल की त्यानं काय गाणं बोलला, काय सगळं सगळं बघायला भेटेल. आणि हे क्राफ्टिंगचं सुद्धा उद्याच दाखवेन, आता रेडी करेल, कारण व्हिडिओ करत बसले ना खूप वेळ मग टाइमपास होतो त्याच्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणि हो सॉरी सॉरी एक कमेंट खूप जास्त येते, खूप म्हणजे खूप जास्त, की तू प्रेग्नेंट आहेस का? एक नाही, दोन नाही, तीन नाही, तीस चाळीस कमेंट आत्तापर्यंत आलेल्या आहेत. सगळ्या कमेंटला मी हसून रिप्लाय केले. तुम्हाला पहिली गोष्ट दाखवते, हे बघा माझं पोट, कुठेही मला पोट दिसत नाही, हे बघा दिसतंय का कुठे पोट? तर अजिबात पोट वीट काही नाही, एकदम सपाट आहे सगळं. तर तुम्हाला कसं काय वाटलं प्रेग्नंट आहे काय माहिती बघा.
अ भाई साहब, ओ भाई साहब,
इकडून पण आज तिरकवून दाखवते म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल.
ओ लो भाई बंद कर.
बघा टाचा उचलते मी तुम्हाला नीट दिसण्यासाठी. तर झालं असं, कपडे खूप जास्त टाईट बसतायत, खूप जास्त टाईट, म्हणून आज हा डायरेक्ट स्कर्टच घातलाय मी. इतके टाईट बसतायत ते माझ्या पॅन्ट आहेत ना डेलीच्या, त्या तर त्यातली एक पॅन्ट तर इतकी अशी टाईट बसते ना मला की माझं हे पूर्ण असं पॅक दिसतंय त्याच्यामध्ये. आणि मग हे पूर्ण असं पॅक दिसलं की ते तुम्हाला वाटतं की प्रेग्नेंट आहे, कारण आज तिरकं दिसलं की त्या पॅन्टचं ते वेगळं दिसतंय. तर तसं काही नाही, प्रेग्नेंट वगैरे मी काही नाही आहे, कारण की आता मी स्वतःला थोडंसं हे कर स्ट्रगल चालू आहे माझं, थोडं थांबणार आहे, कारण माझं स्वतःचं वयही कमी आहे.
ओए
घेणार आहे आम्ही दुसरा चान्स, असं नाही की दुसरा चान्स घेणार नाही आहे. ह्याच्या आधीसुद्धा म्हणजे आम्ही विचार केलेलाच नाही, आमचं पहिल्यापासून ठरलेलं आहे की रुद्र सात वर्षाचा होत नाही तोपर्यंत मी असं काही चान्स घेणार नाही आहे, कारण की मला दोघांच्यामध्ये डिफरन्स पण तेवढाच ठेवायचा आहे दोघांच्यामध्ये, जेणेकरून मी कामात असेल तर रुद्राला बेबीला सांभाळू शकेल असं. आणि कसं आहे ना, मला मुलगी पाहिजे आणि मला भीती वाटते की मला दुसरा मुलगाच झाला तर मग काय होईल, म्हणून मी चान्स घेतच नाही आहे.
नाही मम्मा, मुलगा ना मागे नका घ्या.
मग काय पाहिजे आपल्याला?
काय ना, फक्त मी तुझ्यासाठी आहे.
आणि रुद्राला जर विचारलं ना की तुला बहीण पाहिजे, भाऊ काहीच नकोय त्याला, काहीच. हे बघा त्याला विचारलं ना की
काय नाही पाहिजे मला, काय नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे नाही, मी त्याला सांगितलं ना की बाबा असं करायचं का, पप्पा त्याला कधी कधी बोलतात चेष्टाने, तर नाही म्हणतो मला, माझ्यामध्ये प्रेमाला असं स वाटणी करायला आणायचं म्हणतो काय पण, तू मग त्याला मिठी मारून झोपशील, त्यालाच कुशीत घेशील, त्यालाच प्यार करशील, मला नाही करत. मला माहीत आहे लहान जे बाळ असतं त्याचे जास्त प्यार करतात, म्हणून ती हमेशा म्हणतो की मम्मा मला मोठं नाही व्हायचं, मला छोटंच राहायचं आहे, मी मोठा झाला तर तू मला प्यार नाही करणार आणि तुझ्या जवळ पण नाही असं मिठीमध्ये मिठी मारून झोपवणार, कुशीमध्ये मांडीव, असा बोलतो.
मी नाही जा, मी नाही मोठा नाही.
ऐका मी नाही मोठा होणार. अरे पण तुला तर आता तू म्हटलं ना की मम्मा आपल्याला घर नाही तर मी मोठा होऊन पैसे कमवतो, डॉक्टर होऊन आणि मग आपण घर घेऊ म्हणलं ना तू, मग कसं घ्यायचं आपण घर? तू मोठा नाही झाला तर तू कसे पैसे कमवणार?
पप्पा आहे की आपल्यासाठी?
अरे पप्पा आता पप्पाचं वय झाल्यानंतर मग पुढे आम्ही काय करायचं मग?
पप्पा आहे की पैसे कमवून घेत.
हा का, म्हणजे पप्पाच्या जीवावर बसून खातो काय तू? <laughs> कधी कधी म्हणतो मम्मा मी तू खूप काम करतो आणि मग आपण घर घेऊया आणि ठार पण घेऊया. मी त्याला सांगते ना की असं भाड्याचं घर आहे बघ, आपल्याकडून पैसे आपल्याला साठवायला लागतात, म्हणजे त्याला पण थोडंसं मॅच्युरिटी आतापासून आली पाहिजे. मग मी त्याला अशी गोष्टी सांगत असते आणि सांगायला पाहिजे आपण सगळ्यांनी.
मम्मा, मम्मा,
नुसतंच चॉकलेट मागितलं की चॉकलेट द्या, कुरकुरे मागितले कुरकुरे द्या, असं नाही पाहिजे मला वाटतं. आ
मम्मा, मला मी याला कलर करू.
कर बाबू, कर कर तू कर, पण बाहेर गॅलरीमध्ये घेऊन बस तिथं.
अरे मम्मा, मैं मम्मा मैं इन दोनों को तो कलर कर दूंगा, इन दोनों बच्चे को प्लीज कांच वाला जाल.
हम्म. हे काचवाला को नाही करायचा कलर, नाही करायचा.
काय क्यों?
अं, नाही. तर अ, तुम्हाला कळलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर की मी प्रेग्नंट वगैरे काही नाही आहे, कारण अ, माझी तब्येत वाढली जवळजवळ सत्तेचाळीस, आता बरे झाले, तर आता डबल माझं वजन अजून थोडंसं येईल टायमिंगवर, कारण शेहेचाळीस झालं होतं, शेहेचाळीस सातशे नाही पंचेचाळीस सातशे झालं होतं कमी, आता आजारी पडले त्याच्यामुळे, पण आता परत बरी झालेली आहे आणि आता नवीन नव्या जोमाने कामाला लागलेली आहे आणि काही प्रेग्नंट वगैरे नाही आहे. जरा ही तब्येत झाली ना, जरा असं गुटगुटीत दिसते बघ गाल बिल, आणि त्याच्यामुळे मग ती आता शेवटी डिलिव्हरी झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंफार तरी वात्या राहणारच, तसा नाहीच आहे.
अरे मम्मा इधर तो. अरे मम्मा,
कारण समोर ज्यावेळेस कोणी बघतं ना मला म्हणतात की तुला बाळ तरी झालंय का नेमकं, आ
अरे मम्मा, मम्मा, अरे इसके अंदर ये ये सवाल क्यों दे रखा है?
वो ऐसे रहता है.
बता क्यों दे रखा है?
तर चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. उद्या रुद्राच्या कॉम्पिटिशनचा फुल ब्लॉग ब्लॉग मी टाकण्याचा प्रयत्न करेन, कसा बोलतोय काय बोलतोय, आणि भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, बाय बाय.